राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत ग्रामीण रुग्णालय दहिवडी यांचे वतीनं जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरे येथे शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. ही तपासणी डॉक्टर किरण फडतरे, डॉक्टर विमल गोरट, कुंदन चव्हाण, औषध निर्माण अधिकारी अनिता सस्ते, आरोग्य सेविका यांच्या पथकाने केली. यावेळी विद्यार्थ्यांची शारीरिक तपासणी करून किरकोळ उपचार करून काही विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी संदर्भित करण्यात आले. यावेळी डॉक्टर किरण फडतरे यांनी याविषयी माहिती देताना सांगितले की,
नमस्ते, मी डॉक्टर किरण वामन फडतरे, वैद्यकीय अधिकारी, आर बी एस के, ग्रामीण रुग्णालय दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वावरहिरे येथे वार्षिक आरोग्य तपासणी
केली. शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण दरवर्षीप्रमाणे ही तपासणी केली असून या तपासणीमध्ये आज सर्व विद्यार्थ्यांना तपासल्यानंतर तपासणीमधून आढळून आलेल्या किरकोळ दोषी विद्यार्थ्यांना, मग त्यामध्ये सर्दी खोकला असेल, ताप कणकणी असेल, जखमा असतील, अशा विद्यार्थ्यांना आपण विनामूल्य मोफत शासनामार्फत औषध पुरवठा केला आणि तपासणीमधून इतर गंभीर दोष आढळून आलेले विद्यार्थी जे आहेत त्याच्यामध्ये कोणाचे दात किडके असतील, कोणाच्या कोणाच्या लघवीच्या जागेची समस्या असेल, कोणाच्या हृदयाच्या समस्येनं त्रस्त विद्यार्थी असेल एखादा, अशा विद्यार्थ्यांना आपण पुढील संदर्भ सेवेसाठी ग्रामीण रुग्णालय दहिवडी येथे प्रथम संदर्भ सेवा शिबिरासाठी आपण आज त्यांचं नामोल्लेख केलेला असून त्याच्यामध्ये तपासणीमधून जर काही गंभीर दोषांना पुढं पुढील शस्त्रक्रिया असेल, उपचारांची आवश्यकता असेल तर आपण शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्हा रुग्णालय सातारा येथे संदर्भित करून आपण त्यांची शस्त्रक्रिया किंवा इतर औषधोपचार ही पूर्ण करून सर्व विद्यार्थ्यांना, दोषी विद्यार्थ्यांना आपण शारीरिकदृष्ट्या निरोगी करण्याची शासनानं दिलेली जबाबदारी आपण पार पाडण्यासाठी आज पूर्णपणे तपासणी आपण केलेली आहे.
केली.
शालेय वार्तासाठी महेश्वरी देशमुख, इयत्ता दुसरी. धन्यवाद.